जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जुन्नर तालुक्यातील साकोली येथील ज्येष्ठ कवी अशोक उघडे यांना नवी दिल्ली येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. भारतीय दलित साहित्य अकादमी दिल्ली यांच्या वतीने देशातील अनेक राज्यातील कवी, कलाकार, पत्रकार, नाटककार, लेखक यांना वेगवेगळ्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. या पुरस्काराचं वितरण अकादमीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर एस पी सुमनक्षर यांच्या हस्ते माजी केंद्रीय मंत्री संघप्रिय गौतम यांच्या उपस्थितीत करण्यात आला. दिल्लीतील झरोंदा पंचशील भवन येथे बारा व तेरा डिसेंबरला आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्रातून पुणे जिल्ह्यातील आखाडे सर अशोक वाघमारे, रवींद्र भोजने, अलका खोसे यांना बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय फेलोशिप पुरस्काराने गौरवण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक, राष्ट्रपती पुरस्कार विजेते डॉक्टर ख र माळवे खर्मा यांनी शिफारस केल्याने त्यांचे परिसरातील चाहते अभिनंदन वर्षाव करीतात. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर खंडू माळवे, पुणे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.